पहिलीच कॉम्पिटिशन आहे.
कोरोनानंतरची माझी पहिलीच कॉम्पिटिशन.
आज कॉम्पिटिशन तर करत राहणार आहे मी. जसं जसं अं, पुढे पुढे जाईल तसं तसं मग पार्टिसिपेट करत राहणार. मग maharashtrashree असेल.
आणि आत्ता हे तुम्ही जे मेडल जिंकलाय, फर्स्ट ट्रॉफी जे तुम्ही जिंकलाय, हे तुम्ही कुणाला dedicate?
Trunk number one four four एकशे चव्वेचाळीस. कृपया नोंद घ्या. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि पुणेकरांच्या उपस्थितीमध्ये खासदार चषक दोन हजार पंचवीस माध्यमातून माननीय नामदार खासदार श्री दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील पहिला इव्हेंट मेन फिजिक्स या गटातील एकशे सत्तर सेंटीमीटर पर्यंतच्या सर्व स्पर्धकांचा, म्हणजे जवळजवळ तीसहून अधिक एका गटामध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांची प्राथमिक फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व स्पर्धकांनी पाठीमागे जाऊन लाईनअप व्हायचे. सर्वांनी पाठीमागे बॅकड्रॉपच्या तिथे चला. ज्यांचे ट्रक नंबर या ठिकाणी जाहीर केले जातील, दुसऱ्या फेरीमध्ये निवड झाली त्यांनी पुढे येऊन लाईनअप व्हायचे. सर्व जजेसच्या एक मतानुसार या ठिकाणी दुसऱ्या फेरीमध्ये ज्या वीस स्पर्धकांची निवड झालेली आहे त्यांचे ट्रॅक नंबर पुढील प्रमाणे त्यांनी पुढे येऊन लाईनअप व्हायचे. स्टेज मार्शल त्यांना पुढे एका लाईनअप लाईनअप करा. Trunk number one four one एकशे एक्केचाळीस, trunk number one four four एकशे चव्वेचाळीस, trunk number one four six एकशे सेहेचाळीस, trunk number one four six एकशे सेहेचाळीस, trunk number one four seven एकशे सत्तेचाळीस, trunk number one four eight एकशे अठ्ठेचाळीस,
One forty six.
Trunk number one four nine एकशे एकोणपन्नास, trunk number one five zero एकशे पन्नास,
One four six.
Trunk number one five one एकशे एकावन्न, trunk number one five two एकशे बावन्न, trunk number one five four एकशे चोपन्न.
One four six.
प्रत्येकाने आपल्या उजव्या हाताला चला आणि स्टँडिंग पोझिशन मध्ये उभं राहायचे. प्लीज कुठले वॉर्मअप किंवा कुठले स्टाईल घेऊ नका please.
One forty six, come on.
Trunk number trunk number एकशे सेहेचाळीस रिलॅक्स पोझिशन मध्ये उभं राहायचंय. Trunk number one nine one एकशे एक्क्याण्णव, trunk number one nine three एकशे त्र्याण्णव,
Come on, one forty six.
Trunk number one nine four एकशे चौऱ्याण्णव. प्रत्येकाने डाव्या हाता उजव्या हाताला या, उजव्या हाताला चला प्रत्येकाने.
Tug number one nine five एकशे पंच्याण्णव. Tug number tug number one eight five एकशे पंच्याऐंशी. Tug number one eight five एकशे पंच्याऐंशी. Tug number one nine eight एकशे अठ्ठ्याण्णव.
Devkar.
एकशे अठ्ठ्याण्णव. Tug number one nine nine एकशे नव्याण्णव. आणि या दुसऱ्या फेरीतील शेवटचा म्हणजे विसावा स्पर्धक आहे टग नंबर सेवन सेवन सत्याहत्तर. या सर्व वीस स्पर्धकांची दुसऱ्या फेरीमध्ये निवड झालेली आहे. बाकी सर्व स्पर्धकांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. आपण वॉर्मअप रूम मध्ये जायला हरकत नाही. जर या गटातील सर्व स्पर्धक जर वजनी गटामध्ये सहभागी असतील तर त्यांनी वजनी गटाच्या स्पर्धा या संकल्पनेच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली जो सदोतीस खेळांचा क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे आणि या क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ आज या ठिकाणी गणेश कला रंगमंच या ठिकाणी शरीर सौष्ठव या क्रीडा प्रकारच्या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला नक्कीच माहिती आहे की कुठल्याही चांगल्या कामाचा आपण जर सुरुवात करत असेल तर आपण श्री गणेशाची पूजा करतो, परंतु आजच्या या स्पर्धेचा शुभारंभ आमचं देखील ते पालकत्व या पुढील काळामध्ये स्वीकारणार आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना राजकीय प्रवास असेल किंवा आजपासून होणारा नवा क्रीडा क्षेत्रातील प्रवास असेल, त्या संपूर्ण क्रीडा क्षेत्राच्या प्रवासाला आमच्या सर्व शरीर सौष्ठवपटूंचं नक्कीच बळ मिळेल आणि त्यांची कारकीर्द नक्कीच यशस्वी आणि बलवान होईल यामध्ये आम्हाला कुठलीही शंका नाही. आपल्या समोर या ठिकाणी मेन फिजिक्स या स्पर्धेतील पहिला गट म्हणजे एकशे सत्तर सेंटीमीटर या स्पर्धेतील दुसरी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. असंख्य आणि विक्रमी चांगल्या स्पर्धकांचा समावेश असणाऱ्या स्पर्धेची घोडदौड ही एक, दोन, तीन आणि चार, फोर एट एकशे अठ्ठेचाळीस. Tug number one five one एकशे एकावन्न. Tug number one five four एकशे चोपन्न. Tug number one five six एकशे छप्पन्न.
One fifty one, one fifty one.
Tug number one five seven एकशे सत्तावन्न.
One forty six.
Turn number one nine four, एकशे चौऱ्याण्णव.
Five
Turn number one nine five, एकशे पंच्याण्णव. Turn number one nine eight, एकशे अठ्ठ्याण्णव.
One forty
आणि या फेरीमधील शेवटचा दहावा स्पर्धक वन नाईन नाईन, एकशे नव्याण्णव.
one forty six.
वन नाईन नाईन, एकशे नव्याण्णव. अशा दहा स्पर्धकांचा तिसऱ्या फेरीतून चौथ्या फेरीमध्ये समावेश झालेला आहे. उर्वरित सर्व स्पर्धकांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. आपण जर वजनी गटाच्या स्पर्धेमध्ये देखील सहभागी होत असताल तर त्या त्या वजनी गटाच्या स्पर्धेच्या निमित्ताने पुणे शहरातील सन्माननीय भाजपचे वरिष्ठ नेते आदरणीय बाबाशेठ मिसाळ, त्याचप्रमाणे पुणे शहर भाजपाचे सन्माननीय अध्यक्ष महोदय आणि क्रीडामय वातावरणात कायम रसमान असणारे आदरणीय धीरजजी घाटे, त्याचप्रमाणे शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित माननीय महादेवजी
One forty six, come on. One forty six. Posing रे.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आता उद्घाटनाच्या नंतर या स्पर्धेतील पहिला गटच अत्यंत अटीतटीचा आणि यशस्वीरित्या संपन्न होत आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
One forty six.
Body builder ready, relax position मध्ये उभं राहायचं.
One forty six, come on.
Body builder one five six, सर्वांनी जजेस आणि माईककडे लक्ष द्यायचे प्लीज. आपली ही सेमी फायनल आहे, यातून अंतिम फेरीमध्ये सहा स्पर्धकांची निवड केली जाणार आहे, याची कृपया नोंद घ्या.
One forty six.
Ready, start. First quarter turn your right, right. First quarter turn your right.
One forty six. One forty six, come on. One forty six. One forty six. Come on. One forty six, come on.
Change. Second quarter turn your right.
One forty six, come on. अरे कडक रे. One forty six.
One forty
One forty six. One four six.
one forty six come on. मस्त रे.
अरे आमची बॅक कडक आहे.
Change. Third quarter turn your right.
All natural, come on. One four six.
One forty six come on. नडतोय नडतोय.
Change. Face against judges.
One four six.
One forty six come on.
One forty six.
One forty six, come on.
One four six.
One forty six, come on. One forty six, come on. One forty six, come on. One forty six, come on.
रे कडक.
कडक भाई कडक.
Hello body builders, body builders, trunk number one four six जागेवर थांबा, रिलॅक्शन पोझिशन मध्ये. Trunk number one four eight relax position मध्ये उभं राहायचे, रिलॅक्स पोझिशन मध्ये उभं राहायचे. स्टेज मार्शल मध्ये सहा स्पर्धकांची निवड झालेली आहे. त्यांचे ट्रंक नंबर पुढील प्रमाणे. Trunk number one four eight एकशे अठ्ठेचाळीस. Trunk number one five one एकशे एकावन्न.
One forty six.
Trunk number one five four एकशे चोपन्न.
One forty six.
Trunk number one five seven एकशे सत्तावन्न. Trunk number one nine four एकशे चौऱ्याण्णव. आणि या चौथ्या फेरीमधून अंतिम फेरीमध्ये सहावा स्पर्धक म्हणून ज्याची निवड झालेली आहे त्याचा ट्रंक नंबर आहे trunk number one nine five एकशे पंच्याण्णव.
One four six.
Thank you body builder. बाकीच्या स्पर्धकांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. आपण जर वजनी गटाच्या स्पर्धेमध्येही सहभागी असतात तर आपल्याला विनंती आहे की आपण वजनी गटाच्या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्याला तयार राहा. सेंट्रल एक्साईज या खात्यातून निवृत्त झालेले आदरणीय श्री अनिल शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. श्री शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित श्री अनिल शिंदे, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी
One forty eight.
Ready जजेस रेडी? अंतिम फेरी. First quarter turn your right. First quarter turn your right.
Change. Second turn your quarter right. Change. Third quarter turn your right. Change. Face our judges. Change. Change. Judges comparison. Bodybuilders, आपल्याला एक मिनिट या ठिकाणी प्रेझेंटेशन म्युझिक पोस्ट करायचं आहे. Common presentation, one minute common presentation. Ready? Music start. आवाज वाढव जरा music. Thank you, thank you. Mayur Gaikwad.
Ganesh भाऊ गणेश भाऊ घोष कृपया. सहाव्या नंबरचं बक्षीस मान्य पिंटूभाऊ धाडवे व भारत निदास कुंकर यांच्या हस्ते होत आहे.
धन्यवाद.
यानंतर पाचव्या नंबरचे स्पर्धेचे बक्षीस समारंभ मान्य नगरसेवक आनंदभाऊ रिटे तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय कडू यांच्या हस्ते.
हे पारितोषिक देण्यासाठी उपस्थित राहणारे दोन्ही पाहुणे आमच्या संघटनेचे हितचिंतक आहेत. सन दोन हजार अठरा साली आदरणीय पुणे महानगरपालिकेचा उपस्थितांच्या टाळ्या काय आम्हाला जाणवत नाहीये. धन्यवाद.
यानंतर स्पर्धेच्या चौथ्या नंबरचे बक्षीस नगरसेवक श्रीकांत जगताप व संतोष कदम यांच्या हस्ते.
खोंडरे. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस
स्टेज मार्शल एकशे सत्तर सेंटीमीटर वरील गटाचा लगेच लाईनअप करून घ्या. सांगोळे.
सर्व मान्यवरांना विनंती, एकच मिनिट, एकच.
अ, आपल्यासोबत आहे आता सत्तर सेंटीमीटर खालील गटातील ते विजेते. आपलं काय नाव सर?
अक्षय खोमणे.
अभिनंदन तुमचं की तुम्ही आज मेडल मिळवलंय. काय करता?
अ, मी जिम ट्रेनर, Solaris Sport and World, Kothrud.
ते कुठे? कधीपासून आपण हे प्रेपसाठी सुरुवात केली?
एक अ, सहा महिने झाले. हां, याच्या आधी पण करायचो, पण आता रिसेंटली सहा महिने झाले प्रेप चालू केले.
पहिलीच कॉम्पिटिशन आहे.
कोरोनानंतरची माझी पहिलीच कॉम्पिटिशन.
येणाऱ्या भविष्यातल्या कॉम्पिटिशनसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तर आता एकशे सत्तर सेंटीमीटर खा खालील ते विजेते. सर, आपलं नाव?
Nikhil Chandgode from Baramati, Galaxy Fitness.
काय करता आपण?
मी कंपनीमध्ये इंजिनियर आहे, मेकॅनिकल इंजिनियर. त्यासोबत हे प्रोफेशनल म्हणून पण दोन्ही करतो सोबत, बॉडी बिल्डिंग प्लस माझा वर्क जॉब असेल.
या जर्नीची सुरुवात कशी, कधी आणि कुठून केली?
या जर्नीची सुरुवात म्हणजे मी चार पाच वर्षापासून अ, जसं जिम करतो तसे जसे शो वगैरे बघून बघून मला पण शो करू वाटले, तेव्हापासून मग मी पण सुरू केले. दोन तीन वर्ष झाले मी बॉडी बिल्डिंग करतोय.
आणि याचे डाएट प्रोटोकॉल आणि तुमचं वर्कआउटचं रुटीन कसं असतं?
आता सर हे जय सर आहेत आमचे जिमचे कोच आणि ते माझे ब्रदर प्लस कोच पण आहेत. ते आता सगळे माझे डाईट्स वगैरे सगळे तेच करतात
आणि आत्ता हे तुम्ही जे मेडल जिंकलाय, फर्स्ट ट्रॉफी जे तुम्ही जिंकलाय, हे तुम्ही कुणाला डेडिकेट करता?
आता. डेडिकेट फर्स्ट तर माझे कोच जय सर आणि माझे फ्रेंड सागर देवकर आहेत, सुनील सर आहेत आणि माझे Galaxy gym fitness Baramati team यांना डेडिकेट करतो मी.
आता इथून तुमचं ध्येय काय आहे? maharashtrashree, मिस्टर इंडिया किंवा इंटरनॅशनल
आज कॉम्पिटिशन तर करत राहणार आहे मी. जसं जसं अं, पुढे पुढे जाईल तसं तसं मग पार्टिसिपेट करत राहणार. मग महाराष्ट्र असेल, पुढे बघू अजून पुढे कसं जाता येईल तसं.
सर, मला तुमच्याबद्दल खूप अभिमान आहे की तुम्ही एक इंटरनॅशनल स्टेज जिंकलेला आहात आणि आज तुमचा स्टुडंट पहिल्याच कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी फर्स्ट प्राईज मिळवलेलं आहे. आणि तुम्ही काय सांगू इच्छिताल आपल्या स्टुडंटबद्दल?
ॲक्च्युली मी बघतोय तो खूप हार्ड वर्किंग आणि तो प्रेप करतोय आणि खूप एन्जॉय करतोय प्रेप करत करत.
आणि तुम्ही याचं वर्कआउट रुटीन आणि डाएट प्लॅन कसं फिक्स केलं?
आता हे लास्ट पीक वीकमध्ये तर नॉर्मली झिरो, मोस्टली झिरो कार्बोहायड्रेटवरतीच होता. तर लास्ट टू डेजमध्ये <laughs> आम्ही कार्बोहायड्रेट लोडिंग चालू केलं.
आणि या प्रेपची सुरुवात कधीपासून झाली आणि याच्यात?
तो मॅ हा हे सांगायचं म्हणजे खूप मोस्टली आहे अं, की ॲक्च्युली त्यांनी थ्री वीक्समध्ये त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन टोटली चेंज केलं.
अभिनंदन तुम्हाला पुन्हा एकदा आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर.